आता बातम्या पाहूया सविस्तररित्या आणि बातमी आहे Chandrashekhar Bawankule यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. राहुल यांचा परभणी दौरा म्हणजे नौटंकी अशी टीका मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी केलेली आहे. Rahul Gandhi हे परभणी दौऱ्यावरती उद्या येणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत आणि याच दौऱ्यासंदर्भात आता मंत्री बावनकुळे यांनी टीका केली आहे.
आणि काँग्रेस पार्टीचा आणि राहुल गांधीचा उद्याचा दौरा म्हणजे नौटंकी आहे. खरं तर अशा नौटंक्या करू नये. समाजाला न्याय देण्याकरता जास्तीत जास्त विधायक काय कार्य केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दौरे करून, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी नौटंक्या करून काही महाराष्ट्राचं त्या ठिकाणी समाज हा त्यांना साथ देणार नाही. आम्ही सर्व मागासवर्गीय समाज, 18 पगड जाती, ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी बौद्ध समाज असेल, हा सर्व समाज एकत्र आहोत. गुन्हा गोविंदा नांदतो आहे. एखाद्या घटनेतनं त्या ठिकाणच्या दुर्दैवी घटनेतनं त्या ठिकाणी थोडं त्या ठिकाणी वातावरण दूषित झालं आहे, पण निश्चितपणे आमचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे.